विभाग तीन, कोन घटक. दिलेल्या कोनाचे दोन समान भाग करणे. कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे दोन समान भाग करा. इथं कोनाचं माप दिलेलं नाही, मग आपण अंदाजे कोणत्याही मापाचा कोन काढायचा आहे. जर माप दिलेलं असेल तर त्याच मापाचा तो काढायचा आहे. पहिला प्रथम आपण खाली बी सी रेषा अंदाजे काढून घेऊया. तिला नाव द्यायचं आहे बी आणि सी. या पद्धतीने बी सी रेषेवरती आपल्याला कोन काढायचा आहे. बी बिंदूवर कोन मापक ठेवायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा कोन आपण तिथं काढून घ्यायचा आहे. आपण इथे एक कोन काढलेला आहे, त्याचं माप नसल्यामुळे आपण इथं याला नाव देणार नाही. तर ए बी सी हा एक कोन तयार केलेला आहे आपण अंदाजे. कंपाचं टोक बी बिंदूवर ठेवायचं आणि अंदाजे अंतराने कंस करायचा. कंस कोनाला ज्या दोन भुजांना जिथं छेदला तिथं एक्स आणि वाय हे नाव द्यायचं आहे. कंपास एक्स बिंदूवर ठेवायचं, एक्स वायच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वायवरून त्याला छेदायचं. अशा पद्धतीने हा छेदनबिंदू जो आहे तो बी मध्ये आपण जोडल्यानंतर पुढे वाढवायचा. अशा पद्धतीने कोनाचे समान दोन भाग झालेले आहेत. धन्यवाद.